हॅलो स्टुडंट्स, सो आज आपण स्टार्ट करणार आहोत ब्रिज कोर्सची चाचणी क्रमांक एक मराठी विषयाची. ओके, इयत्ता चौथीची आज आपण पहिली चाचणी घेणार आहोत, त्यामध्ये तिला गुण आहेत दहा. चला तर मग आता आपण चाचणीकडे वळूया.
पण मी या मताचा आहे की ही जी दोन वर्ष मी लागतात मी कधी ॲक्टिव्हिटीज घेत नाही. ॲक्टिव्हिटीज
प्रश्न पहिला आपण बघूया. कावळा या शब्दाचा खालीलपैकी यमक जुळणारा शब्द शोधून लिहा. आपल्याला काय करायचं आहे, कावळा या शब्दाचा यमक जुळणारा शब्द काय शोधून लिहून काढायचा आहे. ओके, तर कावळा या शब्दाचा यमक जुळणारा शब्द कोणता आहे? साजरा नाही, सावरा नाही, सावळा नाही, सजला नाही. ओके, आपला आन्सर काय आहे? सावळा. ओके, सॉरी, सावळा काय आपलं आन्सर आहे. कावळा, कावळाला यमक जुळणारा शब्द कोणता आहे? सावळा. ओके, त्याच्यानंतर आपण प्रश्न नंबर दोन बघूया. चित्र अधिक सुबक सुबक दिसण्यासाठी आपण कशाचा उपयोग करतात? तुम्ही चित्र हे सुंदर दिसण्यासाठी कशाचा उपयोग करतात? वेगवेगळ्या रंगांचा उपयोग करतात. ओके, त्याच्यानंतर आपण बघूया प्रश्न तिसरा. करोना काळात तुला माहीत झालेला नवीन शब्द लिहा. आपल्याला काय करायचं आहे? करोना काळात माहीत झालेला नवीन शब्द लिहायचा आहे. ओके, तर करोना काळात आपल्याला कोणता नवीन शब्द माहीत झाला? ओके, तर करोना काळात तुम्हाला माहीत झालेला शब्द काय आहे? लॉकडाऊन आहे. लॉकडाऊनला मराठीत काय म्हणतात? संचारबंदी. त्याच्यानंतर आपण काय बघूया प्रश्न नंबर चौथा. दगड या शब्दाचा उपयोग करून वाक्य तयार करून लिही. आपल्याला काय करायचंय? दगड या शब्दाचा वापर करून एक वाक्य तयार करायचंय. तर त्यात कोणतं वाक्य आपण बघून बघणार आहोत? राजूने कुत्र्याला दगड फेकून मारला. ओके, हे सेंटेन्स आपण दगड या शब्दाचा वापर करून लिहू शकतो. त्याच्यानंतर बघूया प्रश्न पाचवा. लॉकडाऊनमध्ये तुला आले तुला आलेल्या आनंदी अनुभवाचे वर्णन तुझ्या शिक्षकांना, मित्रांना सांग आणि माहिती लिही. तर लॉकडाऊनमध्ये तुम्ही केलेल्या वेगवेगळ्या गोष्टींचं तुम्हाला काय करायचंय? वर्णन करायचंय, ज्यांनी तुम्हाला आनंद वाटला. ओके, तर काही स्टुडंटनी काय केलं असेल, घरी वेगवेगळ्या कलाकृती तयार केल्या असतील, कुणी गेम्स खेळला असेल, कुणी फिरायला गेलं असेल, असे जे वेगवेगळे तुम्ही केले आहे घटक ते तुम्ही शिक्षकांना तुमच्या एक्सप्लेन करून सांगा. सपोज तुम्ही एखादी कलाकृती तयार केली किंवा एखादा क्राफ्ट वर्क केलंय तर तुम्ही तसं शिक्षकांना सांगा की हा आम्ही घरी बसून अशा अशा वस्तू बनवल्या, कुणी व्हिडिओज तयार केले असतील, तर कुणी चित्रे काढले असतील. ओके, ते तुम्हाला काय सांगायचंय? तुमच्या शिक्षकांना सांगायचंय. त्याच्यानंतर आपण प्रश्न सहावा बघूया. प्रश्न सहाव्यामध्ये आपल्याला काय दिलेला आहे? खालील अक्षरांचा समावेश असलेले शब्द लिहा. आपल्याला काय करायचं आहे? खालील अक्षरांचा समावेश असलेले शब्द लिहायचा आहे. तर आपल्याला ह वरून जसं जसे की श पासून काय आहे? शताके, पोशाख इथे पण श आलाय, आशिषमध्ये पण श आलाय, तसे ह पासून आपल्याला लिहायचे. ओके, ह पासून काय लिहू शकतो मग आपण? ह पासून सगळ्यात पहिला शब्द आपण लिहू शकतो हत्ती.
मागे जाऊ देत नाही.
हत्ती हा शब्द आपण लिहू शकतो.
ग्रीन हाऊस म्हणून जग सूर्यप्रकाश तर येतोय पण माघारी परत जात नाहीये, तापमान वाढायला लागलंय.
त्याच्यानंतर अजून काय लिहू शकतो? हसन.
कळलं का नाही? त्यामुळे त्याला ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणतात. इफेक्टची नक्कल ते करतात म्हणून गेटिंग
हसन हा शब्द पण आपण कशापासून लिहू शकतो? ह पासून. अजून हसा हा पण कशापासून लिहू शकतो आपण?
मग प्लांट बनणार
याच्यामध्ये पण कसला समावेश होतो?
अनडिफरन्शिएटेड.
हचा.
अनडिफरन्शिएटेड म्हणजे डिफरंट फंक्शन त्याच्यामध्ये नाहीये.
हरकत
रूट स्टेम असे वेगवेगळे झालेले.
हा पण कशापासून याच्यामध्ये पण कसला समावेश होतो? हचा समावेश होतो.
अनडिफरन्शिएटेड मास ऑफ सेल्स म्हणजे काय आहे?
न्य असलेले आपण म्हणू शकतो
सगळे आता होमोजिनियस झाले, सगळे एक झालेले. कळलं का नाही?
ज्ञानेश्वर.
परत कॅलसचं काय होणार आहे? हळूहळू हळूहळू एक्सप्लांट पासून कॅलस, कॅलस डिफरन्सिएशन होणार आहे.
ज्ञानेश्वर. ओके, ज्ञानेश्वर म्हणू शकतो. अजून ज्ञान,
डिफरन्सिएशन नंतर ग्रोथ हार्मोन वगैरे अजून यायचे त्याला, त्यानंतर खालून रूट वाढणार, परत शूट वाढणार आणि त्या एका सेलपासून पूर्ण प्लांट तयार होणार.
ज्ञान. अजून
कारण प्लांट प्लांटची सेल कशी असते? की पोटन्सी, पोटेन्शियल म्हणजे क्षमता आहे.
प्रज्ञा. अजून काय लिहू शकतो आपण?
काय त्याच्यामध्ये क्षमता? ओके. आणि टोटी, टोटी म्हणजे टोटी नाही नळाची, तर टोटी म्हणजे टोटल म्हणजे संपूर्ण, संपूर्ण ते प्लांट तयार करण्याची क्षमता एका एका पेशीमध्ये, एका सेलमध्ये, पेशी म्हणजे सेल, एका पेशीमध्ये पूर्ण प्लांट तयार करण्याची क्षमता
प्रज्ञा, प्रज्ञापेक्षा आपण काय लिहूया? प्राधान्य. प्राधान्य आपण काय लिहूया? प्राधान्य. ओके, प्राधान्यामध्ये पण नाही येतं का? नाही येत. मग अजून आपण कोणता वर्ड लिहू शकतो?
टोटल.
अजून कोणते शब्द आपण लिहू शकतो? ज्ञानवंत. ज्ञानवंतमध्ये पण काय येतो? ज्ञ येतो. ओके, ज्ञानी एक लिहू शकतो, त्याच्यामध्ये पण काय येतो? ज्ञाचा समावेश होतो. पुढचा प्रश्न आपण बघूया, प्रश्न सातवा. पाठ्यपुस्तकातील तुझ्या आवडीचा उतारा किंवा कविता वाच, तुला समजलेला अर्थ शिक्षकांना मित्रांना सांग. आपल्याला काय करायचं आहे? पाठ्यपुस्तकातला आपल्या आवडीचा उतारा एखादा वाचून दाखवायचा आहे आणि त्याचा अर्थ शिक्षकांना समजावून सांगायचा आहे. तर आता आपण याच तुमच्या सात युनिट जे तुम्हाला युनिट्स दिलेले याच्यासाठी चाचणीसाठी धडे, त्याच्यातलाच एक उतारा वाचणार आहोत आणि त्याचा अर्थ मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. चालेल? आपण काय करणार आहोत? आपण ही कवितेची ओळ वाचणार आहोत. ओके, शेतावर जाऊया सांगाती गाऊया. आपण काय करायचं? शेतावर जाऊया, आपण शेतावर जाऊया आणि गाणी गाऊया. राणी वनी गाती जशी रानपाखरं, जशी रानावनात काय गातात? रानपाखरं गातात. मेहनत जमिनीवरी केली वरीसी भरी. आपण या जमिनीवर काय केली आहे? वर्षभर मेहनत केली आहे. तर आपण हा असा टांजा तुम्ही शिक्षकांना वाचवून दाखवायचा आणि त्याचा अर्थ तुम्ही त्यांना सांगायचा आहे. तर अशा आज आपण तुमची टेस्ट चाचणी क्रमांक एक पूर्ण केलाय मराठीचा चौथीचा. ओके, आता आपण चाचणी क्रमांक दोन कडे वळूया. चला तर मग आज आपण इथेच थांबूया. उद्या भेटूया आपण चाचणी क्रमांक दोन मध्ये. Thank you students.